Enough said. Bringing in the rhythm, what you're feeling is the vibe. About to make a drink and wanna race it to the tribe. Enough said, that's it, so I join the tribe. Enough said. Never see me cause I'm racing against the time. Wanna hear you scream.
राजकारणात ahilyanagar हा जिल्हा फार महत्त्वाचा मानला जातो. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राला जोडणाऱ्या या जिल्ह्यातील राजकीय नेते, राजकीय घडामोडींवर महाराष्ट्राचं लक्ष असतं. विधानसभेचे एकूण बारा मतदारसंघ या जिल्ह्यात येतात. याच बारापैकी सात ते आठ मतदारसंघात तिरंगी लढत देखील होते. पाच माजी आमदार अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यामुळे नगर जिल्ह्याचा विचार केला तर विक्रमी बहात्तर टक्के मतदान हे कोणाच्या फायद्याचं आणि कोणाच्या तोट्याचं याची चर्चा रंगली आहे. शिर्डीमधून राधाकृष्ण विखे, संगमनेरमधून बाळासाहेब थोरात, कर्जत जामखेडमधून rohit pawar, राम शिंदे असे काही दिग्गज नेते मैदानात आहेत. संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरातांविरोधात अमोल खताळ यांना विखेंच्या माध्यमातून उमेदवारी मिळाली. यावेळी थोरात आणि विखेंनी एकमेकांच्या मतदारसंघात विशेष लक्ष दिल्याचं दिसलं. आता हे एकमेकांच्या घरात डोकावणं खरंच होतं की नाही, नेहमीसारखं फक्त एकमेकांना दाखवण्यासाठी होतं, ते निकालानंतरच स्पष्ट होईल. संगमनेरमध्ये थोरातांचं आणि शिर्डीत राधाकृष्ण विखेंचं पारडं जड असलं तरी अमोल खताळ यांनी थोरातांना तर प्रभावती घोगरे यांनी विखेंना घाम फोडला हे नक्की. त्यामुळे थोरात विखे या नगरचं राजकारण सांभाळणाऱ्या जोडीला तसा धक्का लागताना दिसत नाहीये. अकोलेमध्ये किरण लहामटे, वैभव पिचड, अमित भांगरे अशी तिरंगी लढत होती. अकोलेमध्ये दोन हजार एकोणीस सोडता गेली चाळीस वर्ष पिचड घरातील व्यक्ती इथे आमदार आहे. त्यामुळे अपक्ष रिंगणात असलेल्या पिचड यांच्यासाठी ही प्रतिष्ठेची लढाई आहे. कोपरगावमध्ये कोल्हे रिंगणात नव्हते, ते संपूर्ण निवडणुकीत शांत होते. त्यामुळे कोपरगावमध्ये आशुतोष काळेंची लॉटरी लागू शकते. मात्र कोल्हेंची शांतता जितकी चांगली तितकीच धोक्याची असल्याने कोल्हेंनी काय केलंय त्यावर बरीच गणितं अवलंबून आहेत. राहुरीमध्ये प्राजक्त तनपुरे विरुद्ध शिवाजी कर्डिले अशी काटेकी टक्कर आहे. तिथे प्राजक्त तनपुरेंचं पारडं जड मानलं जातंय. नेवासा मतदारसंघात तिरंगी लढत होते. ऐंशी टक्के मतदान या मतदारसंघात झालंय. ठाकरेंकडून गडाख, शिंदेकडून लंघे तर अपक्ष मुरकुटे अशा लढतीमध्ये बाळासाहेब मुरकुटे किती मतं घेणार यावर नेवाशाचा निकाल अवलंबून आहे. गडाखांविरोधात सुप्त लाट या मतदारसंघात होती. मात्र विरोधातील मतांच्या विभागणीत गडाख यशस्वी झाल्याची देखील चर्चा आहे. मात्र धनुष्यालाही मोठ्या प्रमाणावर मतदान नेवाशात झालंय. त्यामुळे मुरकुटेंना जितकी मतं कमी तितका लंघेंचा विजयाचा मार्ग मोकळा असा निकाल इथे लागणार आहे. नगर शहरात अभिषेक कळमकर हे शेवटच्या काही दिवसात स्पर्धेत आले. इथेही संग्राम जगताप यांच्या विरोधात सुप्त लाट होती असं बोललं जातंय. त्यामुळे एकतर्फी वाटणारा हा सामना मतदान झाल्यानंतर मात्र तुल्यबळ झाला आहे अशी चर्चा आहे. संग्राम जगताप यांना धक्का बसला तर नवल वाटू नये असंच नगरमध्ये बोललं जातंय. पारनेरमध्ये राणी लंकेंचं पारडं जड मानलं जातंय.
मात्र घराणेशाहीच्या मुद्द्यावर एक मोठा वर्ग इथे नाराज होता. त्यातूनच अजितदादांचे उमेदवार काशीनाथ दाते यांना मतदान झालं असं बोललं जातं. मात्र लंकेंविरोधात मतांचं विभाजन होण्याची शक्यता पाहता राणी लंकेंची इथे लॉटरी लागू शकते. श्रीगोंद्यामध्ये निकाल काय लागणार याचा अंदाज अनेकांना येत नाही. तिरंगी लढत इथे होते. पाथर्डीमध्ये प्रताप ढाकणेंना संधी मतदार देऊ शकतात अशी परिस्थिती आहे. जरांगे फॅक्टरचा प्रभाव पाथर्डी मतदारसंघात दिसला. घुले, राजळे, काकडे या मराठा उमेदवारांविरोधात प्रताप ढाकणे हे एकमेव ओबीसी उमेदवार होते. शिवाय प्रताप ढाकणे यांनी मोठी तयारी यावेळी केली होती. त्यामुळे तुतारीची हवा पाथर्डीमध्ये दिसून आली. कर्जत जामखेडमध्येही काटेकी टक्कर झाली. राम शिंदेंनी मोठं आव्हान रोहित पवारांसमोर उभं केलं होतं. इथे ज्यांचा पराभव होईल तो एक दिग्गजाचा पराभव असेल हे मात्र नक्की. श्रीरामपूरमध्ये मैत्रीपूर्ण लढत झाली, मात्र राष्ट्रवादीच्या लहू कानडेंच्या बाजूने विखेंसह सर्व नेते उभे होते. त्यामुळे शिंदेंच्या भाऊसाहेब कांबळेंना धक्का बसू शकतो असं चित्र आहे. एकूणच नगरमध्ये विद्यमान आमदारांपैकी rohit pawar, शंकरराव गडाख, संग्राम जगताप, किरण लहामटे आणि मोनिका राजळे या काही नेत्यांना धक्का बसला तर नवल वाटू नये अशी परिस्थिती आहे. त्यामुळे नगरमध्ये बारापैकी महाविकास आघाडीचेच तुलनेत अधिक आमदार महायुतीपेक्षा निवडून येऊ शकतात अशी परिस्थिती असल्याचं बोललं जात आहे. आता या नगरमध्ये कोणाचे आमदार किती होतात, धक्का कोणाला बसतो का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच नगरविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.